आज आम्ही प्रभू श्री राम मंदिरामध्ये श्री प्रभू रामाचरणी प्रार्थना व साकडं घालायला आलेलो आहोत. आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, लाडके भाऊ, आपले एकनाथजी, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी परत एकदा मुख्यमंत्री व्हावं. लाडक्या बहिणींचा असा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. आमची सर्वांची इच्छा आहे की आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबच मुख्यमंत्री परत व्हावे आणि आपले कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यांनी पाचोरा भडगाव तालुक्याचे म्हणजे भरभरून विकास कामे केलेली आहे आणि जनतेने देखील हॅट्रिकच्या रूपात त्यांना आशीर्वाद दिलेले आहे. परत आपल्याला आप्पासाहेबांना मंत्री देखील करायचं आहे. आता आमची सर्वांची महिला आघाडी, शिवसेना, युवा सेना सर्वांची अशीच इच्छा आहे की आप्पासाहेबांना मंत्रीपद मिळायला पाहिजे आणि लवकरात लवकर ते मंत्री होऊनच परत आपल्या घरी यायला पाहिजे, अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे. आणि आम्ही प्रभू श्री रामांना साकडं देखील घातलं आहे. आप्पासाहेबांनी 10 वर्षात केलेली विकास कामे हे आपल्याला माहीतच आहे, जनतेने ते दाखवून दिलेलं आहे. आणखी पुढे 5 वर्ष जर आप्पासाहेब मंत्री म्हणून आपल्याला लाभतील तर आपल्याला भरभरून विकास कामे आपल्या पाचोरा शहरात होतील. KM बापू नंतर आजपर्यंत कोणालाही मंत्री पदाची संधी मिळालेली नाहीये. आता आजपर्यंत आपल्या पाचोरामध्ये कोणीच मंत्री झालेला नाही. हे आपल्यासाठी गर्वाची गोष्ट आहे की आपले आप्पासाहेब मंत्री होतील आणि आपल्या पाचोरा तालुक्याचा, भडगाव तालुक्याचा भरभरून विकास करतील. आणि आम्ही महिला आघाडीतर्फे विनंती करतो की आप्पासाहेबांना मंत्रीपद मिळावे आणि महाराष्ट्राचे लाडके भाऊ, आपले लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब तेच परत मुख्यमंत्री व्हावे, हीच आमची प्रार्थना आहे आणि विनंती आहे.